हॅलो नमस्कार, मी वृषाली Vlogwali चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं परत एकदा स्वागत करते. तर मी आज आलेले आहे एक नवीन व्लॉग घेऊन आणि आज आहे संडे आणि आता वाजले 3:30 आणि मी आत्ता व्लॉग स्टार्ट करते. मी तुम्हाला आता सगळं सांगते की एवढा उशीर का झाला किंवा मला सकाळी शूट करायला का नाही भेटलं वगैरे वगैरे सगळं काही. आणि आत्ता पण मी गेल्या एक तासापासून शूट करायचं ट्राय करते, पण मला माझा भाऊ अजिबात शूट करू देत नव्हता, त्याच्यामुळे उशीर झाला आहे. आणि आता तो तर माझी क्लिपच काढून घेऊन गेला आहे, त्याच्यामुळे आता मी अशीच अशीच शूट करते. मी तुम्हाला सांगते काय झालं. मी सकाळी उठले 10 वाजता, ठीक आहे. उठले त्याच्यानंतर ना मी जो कालचा व्लॉग आहे ना तो एडिट करून अपलोड केला होता. मला ना लकीचा जो शॉर्ट आहे तो थोडंफार बघायचं होतं की त्याला कोणतं गाणं लागेल वगैरे. आणि अजून एक होता व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ होता जो मला एडिट करून टाकायचा होता. मी उठल्यापासून ते करते करते होतच नाही. मग ते लकीचा कसाबसा केला आणि मग तो शॉर्ट अपलोड करून दिला. त्याच्यानंतर मग आम्हाला जायचं होतं गौरींसाठी साडी घ्यायला, ठीक आहे. तर मग आम्हाला मार्केटला जायचं होतं. मग मला हेअर वॉश करायचं होतं सकाळी, मी ते पण नाही केले कारण की हेअर वॉश करायचं म्हटलं की टाईम लागेल, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट तर ते सुकणार नाहीत आणि इथे पाऊस खूपच आहे, म्हणजे कंटिन्यू आता 3 दिवस झाले मी घरी आहे, पाऊस <laughs> कंटिन्यू पडतो आहे, तर ते पण एक रिझन होतं. मग मी उठले, मग मी आंघोळीला गेले, आंघोळ वगैरे करून आले. मग मी खाल्लं बटाट्याच्या भाजीची ना, जसं आपण पराठे बनवतो ना, तर पराठ्यामध्ये आपण हे वापरतो ना, जे आपलं गव्हाचं पीठ असतं, तर मम्मीने ना ती बटाट्याची भाजी आपल्या भाकरीचं पीठ असतं त्याच्यामध्ये घेऊन ती अशी भाकर टाईप बनवलं होतं, जे खूप चांगलं लागतं, असं क्रिस्पी क्रिस्पी लागतं, कारण की भाकर कशी आपली क्रिस्पी असते, तर ते बनवलं होतं. तर मग मी आंघोळ करून आले, मग मी ते खाल्लं, मग मी कॉफी पिली, ठीक आहे. हे सगळं करता करता मला वाजले 12. मग असं होतं की कल्याणला वगैरे पण साड्या छान मिळतात, पण आता उल्हासनगरमध्ये पण ना 4 नंबर मार्केटमध्ये 2-3 दुकानं आहेत, म्हणजे एक प्रकाशवालाचं आहे, एक ओम क्रिएशन आहे, तर तिथे पण चांगले मिळतात. म्हणजे इट्स बोलतात it's depends on लक, की जर तुमचं लक आहे तर तुम्हाला कमी किमतीत खूप सुंदर साडी पण मिळते, आणि जर लक नाही आहे तर तुम्ही बोलता तुमचं बजेट तुम्ही खूप वाढवता पण तुम्हाला साडी मिळत नाही किंवा आवडत नाही. मग आम्ही म्हटलं की ठीक आहे, आपण आपल्या जवळचं जर आधी फिरून घेऊयात, नंतर मग नाही आवडलं तर आपण कल्याणला जाऊयात. मग आम्ही 12 वाजता निघालो घरून. मग आम्ही गेलो इथे 4 नंबरमध्ये त्या 2-3 दुकानांमध्ये, तिथे साड्याच नाही आहेत चांगल्या. म्हणजे आता प्रकाशवाल्याकडे गेलो तिथे तर सगळे ते जुने पॅटर्न्स, म्हणजे एवढे जुने पॅटर्न्स की जेव्हा मी लहान होतो तेव्हा त्या आजी वगैरे बायका कशा घालायच्या साड्या, तशा साड्या होत्या. आता त्या साड्या आत्ताच्या काळात आम्ही घेणार आहोत का? आणि असं आहे की जर आम्ही गौरीसाठी साड्या घेतो आहे तर त्यांना नेसवून झाल्यानंतर त्या साड्या आम्ही वापरणार आहे. असं थोडी की आपण त्या फेकून देतो किंवा यूज नाही करत. तर त्या दोन्ही गोष्टींचा विचार करायला लागतो. मग आम्ही काय बोलतात ते सगळं बघितलं वगैरे, नाही आवडलं. मग आम्ही गेलो ओमवाल्याकडे. ओमवाल्याकडे गेलो, तिथे पण बघतोय तर तिथे पण काही आवडतच नाही आहे. सेम सेम तेच तेच पॅटर्न्स आहेत वगैरे, तर ते पण तसंच होत होतं. मग आम्ही तिथून विचार केला की ठीक आहे, आपण जाऊयात आता 2 नंबरला. मग आम्ही 2 नंबरला जायला निघालो. तिथून मग आम्ही ऑटो वगैरे पकडली, 2 नंबरला पोहोचलो. तिथे द्वारकादास म्हणून खूप फेमस शॉप आहे, जिथे आधी खूप छान साड्या मिळायच्या, म्हणजे 2-3 वर्षांआधी खूप मस्त. गेलो तिथे तर त्यांनी तर लास्ट 6 महिन्यांपासून सेलच लावला आहे. त्याच्यामध्ये असं की तुम्ही 4000ला 2 साड्या घ्या, 5000ला 2 साड्या घ्या, अशा. आणि ज्या साड्या म्हणजे ना, I don't know बायका त्या कशा घेत आहेत, त्या चांगल्या नाही आहेत, तुम्ही वेअर नाही करू शकत अशा त्या साड्या होत्या. आणि तरी पण तिथे एवढी गर्दी, म्हणजे मी विचार करते की असं विचार करून आतमध्ये जातो की एवढी गर्दी आहे तर मे बी चांगल्या साड्या असतील, लोकं घेतील वगैरे वगैरे. काहीच नव्हतं. मग तिथे अजून एक कुलस्वामिनी म्हणून दुकान आहे, तिथे गेलो, तिथे पण काहीच नाही आणि काहीच्या काही रेट लावलेत. ॲटलिस्ट तुम्ही रेट जर लावताय तुम्ही त्या साडीकडे बघून त्या ग्राहकाला पण वाटलं पाहिजे की ओके, ही साडी त्या वर्थ it आहे 2.5, 3, 4 हजाराची. अजिबात नव्हतं. इथेच आम्हाला 2 वाजले. मग मी मम्मीला तरी म्हटलं की आपण आत्ता जायचं का कल्याणला, आणि ती थकली होती कम्प्लिटली. ती म्हणाली नको, आपण नेक्स्ट सॅटर्डेला जाऊयात. मग तिथे एक दहीवडावाला होता, मग आम्ही दहीवडा घेतला, घरी आलो. मग दहीवडा खाल्ला मी, कारण की मी जेवण तर नाही केलं, कारण की 12 वाजता तर ती भाकर वगैरे खाल्ली आहे, तर भूक नव्हती. दहीवडा खाल्ला. आणि मग असं आहे की मला शूट करायचं आहे, मी सकाळपासून काहीच नाही केलं आहे आणि माझा भाऊ मला खूप त्रास देत होता, मला शूटच करू देत नव्हता. तर त्याच्याशी भांडत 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 आत्ता मला फायनली टाईम भेटला. तर मी कंटिन्यू 5 मिनटं तुमच्याशी बडबड केली आहे, पण ठीक आहे. तर आतापुरतं ते झालं आहे. आता मी पुढे काय करते ते मला माहिती नाही, जे पण काही करेल तुमच्यासोबत शेअर करेल, तर व्लॉग बघत राहा. गाईज, मी दुपारी शूट केलं, त्याच्यानंतर मी झोपून गेले होते 2 तास. मग मी 7, 7:15 वाजता उठले, मग मी कॉफी पिली आणि त्याच्यानंतर जे थोडंफार मला नोट्स काढायचे होते ते यूट्यूबच्या व्हिडिओजचे, ते मी काढलेत. 58 व्हिडिओजच्या नोट्स काढलेत मी. 122 पेजेस झालेत वर्ड डॉक्युमेंटमध्ये.
आणि ते मी कसं वाचणार आहे आणि कसं शिकणार आहे मला नाही माहिती, पण ॲटलिस्ट आपल्याकडे आता नोट्स तरी रेडी आहेत की बाबा जर कोणी विचारलं की तुम्ही काय केलं वगैरे तर आपल्याकडे रेडी आहे. तसं थोडंसं आता अजून छोटं बनवायचं मी ट्राय करेन, पण आता ChatGPTचं लिमिट परत संपलेलं आहे. पण ठीक आहे, झाल्या आपल्या नोट्स तरी. तर ते मी सगळं स्वतःला पाठवून झालं आहे. अभी मैं खाऊंगी खाना. तर आता मी उठते, लॅपटॉप वगैरे ठेवते आणि मग जेवण करते. मी जेवण वगैरे केलं, त्याच्यानंतर जेवणात आज होतं टमाट्याची चटणी, चपाती आणि डाळ भात. तर मग मी जेवण वगैरे केलं, त्याच्यानंतर मी टाईमपासच करते. आता ऑलरेडी 12 वाजलेत, तर म्हटलं आपला व्लॉग एंड करून टाकावात. मला हेअर वॉश पण करायचं होते, पण मला टाईमच भेटला नाही आज. आणि नंतर इव्हिनिंगला करणार होते, इव्हिनिंगला मी ते नोट्स वगैरे काढत बसले, तर नाही जमलं. आता उद्या सकाळ सकाळी लवकर उठून मला हेअर वॉश करून मग ऑफिसला जावं लागेल. आणि कंटिन्यू पाऊस पडतो आहे, तर माझं असं खूप आहे, धो धो पाऊस पडला पाहिजे उद्या सकाळी, म्हणजे मी त्यांना वर्क फ्रॉम होमसाठी रिक्वेस्ट करू शकेन. जे ते ॲक्सेप्ट करतील की नाही याचे चान्सेस फार कमी आहेत, पण आपण करू तर शकतोच. पण पाऊस असेल तरच, नाहीतर नाही, चुपचाप जावं लागेल ऑफिसला. आणि उद्या शेवटचा श्रावण सोमवारसुद्धा आहे, उद्या उपवाससुद्धा आहे, तर या सगळ्या गोष्टी आहेत. आणि उद्या ऑफिससुद्धा आहे. 3 दिवसाची सुट्टी अशी पटकन निघून गेली. 5 दिवसासाठी आता ऑफिस असं जाणार नाही, रोज काहीतरी नवीन काहीतरी धमाका होतच राहणार आहे. पण आता काय करणार, आपण काहीच नाही करू शकत. सो आजच्या व्लॉगसाठी एवढंच. उद्या आपण परत भेटूयात नवीन एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि जर तुमचे काही सजेशन्स असतील, काहीही असेल तर नक्की कमेंट करून सांगू शकता तुम्ही. तुम्हाला अजून काय बघायला आवडेल, तुम्हाला अजून माझ्याबद्दल काय जाणून घ्यायला आवडेल, कमेंट करा. भेटूयात उद्या परत एकदा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.